नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आनंद युवा मंचच्या वतीने श्रीराम प्राणप्रतिष्ठापना निमित्त चपाती भाजी व अकराशे लाडूंचे वाटप. कर लो राज तिलक की तयारी, आ गए हे हे भगवाधारी. याच क्षणाची प्रत्येक भारतीय वाट पाहत होता आणि दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तो सुवर्ण क्षण आला आणि अयोध्यामध्ये श्री प्रभू रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आणि त्या सुवर्ण क्षणाचे प्रत्येक भारतीय नागरिक, सामाजिक संस्था, मंडळे साक्षीदार होण्यासाठी प्रत्येक भारतीयाने कंबर कसली. मग त्यात इचलकरंजी येथील आचार्य श्री आनंद युवा मंचचे सर्व सदस्य यांनी आनंद युवा मंचली संचलित आनंद गुरु मोफत चपाती भाजी सेवा केंद्रावर मंचचे मार्गदर्शक तथा माजी नगरसेवक दिलीप मुत्ता व मंचचे प्रमुख प्रीतम बोरा यांच्या प्रेरणेने माजी आमदार सुरेशराव हळवणकर, इचलकरंजी भाजपा अध्यक्ष अमृतमामा भोसले, वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोकराव स्वामी, हिंदूराव शेळके, युवा अध्यक्ष जयेश बुगड, उत्तम चव्हाण, महादेव गौड यांच्या उपस्थित चपाती भाजी बरोबरच अकराशे लाडूंचे वाटप भाजपा जैन प्रकोष्ठाच्या सोबतीने शिवतीर्थ परिसरात करण्यात आले. यावेळी समाजातील महावीर बोरुंदिया, संजय मुन्नोत, मनोज चंगेडिया, ओम कोठारी, राजेंद्र बंब, महेंद्र टाटिया, नूतन मुत्ता, दीपेश बाबेल आदींसह मंचचे सर्व सदस्य आणि माता भगिनी तसेच भाजपा जैन प्रकोष्ठ सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर श्री व सौ विरेशजी भंडारी यांनी त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त चपाती भाजी केंद्रास छोटीशी भेट दिली. या मंगलमयी प्रसंगी मंचचे युवा सदस्य लाभम योगेश भळगट यांनी अतिशय कठीण अशा परिस्थितीत बी ए एम एस ही परीक्षा पास होऊन उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आनंद युवा मंचच्या सर्व सदस्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.